जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अहिल्यानगर जिल्ह्याच्या अकोले दौऱ्यावर आहेत. आदिवासी बहुल भाग म्हणून इथे दरवर्षी आदिवासी दिन मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. यंदा देखील शिवसेनेच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. अलीकडेच शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेले मारुती मेंगाळ यांनी रॅली आणि सभेचं आयोजन केलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधत आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहे ते अहिल्यानगर दौऱ्या दौऱ्यावरती आहे. आदिवासी बहुल भाग म्हणून अकोले तालुक्याकडे बघितलं जातं. मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी जी आहे ती त्यांची या ठिकाणी करण्यात आली आहे. या ठिकाणी रॅली असणार आहे सुमारे अडीच वाजेच्या दरम्यान आणि त्यानंतर या ठिकाणी सभा होणार आहे. आपल्यासोबत मारुती मेंगाळ आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तयारी पूर्ण करण्यात आली?
तयारी पूर्ण क्षमतेने आमची या ठिकाणी झालेली आहे. शिंदे साहेबांचं आगमन एक नंतर या ठिकाणी होईल. प्रचंड भव्य दिव्य अशा प्रकारची रॅली निघून या ठिकाणी सभा होणार आहे. सभेच्या ठिकाणावरून आदरणीय शिंदे साहेब आम्हा सर्व आदिवासी बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आमच्या सर्वांसाठी एक आनंदाचा क्षण आहे की या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अकोले तालुक्यामध्ये पहिल्यांदाच राज्याचे उपमुख्यमंत्री या सर्व आदिवासी बांधवांच्या उत्सवामध्ये सहभागी होत आहे.
मध्यंतरी जे आरोप झाले होते बोगस पक्षप्रवेशाचा, त्यानंतर असा आकाश कयास केला जात होता की एकनाथ शिंदेचा दौरा रद्द होईल, मात्र तरीही येत आहे, काय सांगाल?
आमचा पक्ष प्रवेश स्वतः शिंदे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीतच झाला होता आणि त्याच्यामध्ये काय तथ्य आहे आणि काय नाही हे आम्ही पण आमच्या माध्यम तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही सर्वांना सांगितलं. त्याच्यामध्ये तो आमच्या दृष्टीने फालदखल पात्र विषय नव्हता. प्रचंड मोठा उत्साह संपूर्ण जगामध्ये आज होतोय आणि ह्या उत्सवामध्ये ते येत आहे, ही आमच्यासाठी एक आनंदाची बाब आहे.
नक्कीच आज जे आहे ते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते या अकोले दौऱ्यावरती आहेत. मोठ्या प्रमाणात सभेची तयारी केलेली आहे. या ठिकाणी आदिवासी बांधव जे आहेत ते पारंपरिक वेशभूषा घेऊन धारण करून या ठिकाणच्या रॅलीमध्ये देखील सहभागी होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशासाठी, राज्यासाठी हा महत्त्वाचा क्षण म्हणून आदिवासी बांधव याकडे बघताय. Sunil Davange, N D T V Marathi, Akole, Ahilyanagar.